प्रश्न तो कॉन्स्टेबल त्या बापाला त्या ठिकाणी विचारतोय. आईला बोलवलं जातंय, विचारलं जातंय, काय तुम्ही हे संस्कार दिले का? बाप त्या ठिकाणी खाली मान घालतोय आणि ढसा ढसा त्या ठिकाणी रडतोय. तो कॉन्स्टेबल इतका बोलतोय, इतका बोलतोय, इतका बोलतोय, नाही नाही ते बोलतोय, कारण त्याच्या पाठीमागे टेन्शन आहे आणि या मुलीची मिसिंगची केस त्याच्याकडे आलेली आहे. तो त्या ठिकाणी शोधाशोध करतोय, शोधाशोध करतोय आणि मुलीनं काय केलेलं असतं, इंस्टाग्रामवरनं एक मेसेज एका पोराला केलेला असतो, त्याचा प्रोफाईल फोटो बघितलेला असतो, तो हिरो सारखा दिसत असतो, त्याच्याकडे फोर व्हीलर त्या ठिकाणी असते, म्हणून ती मुलगी त्याच्याबरोबर पळून गेलेली असते. 8 दिवसांना त्या ठिकाणी बापाला आणि आईला तपास लागतो की मुलगी गेली. त्यावेळेला त्या ठिकाणी बाप, त्या ठिकाणी गावातली माणसं त्या बापाला त्या ठिकाणी नाही नाही तशी बोलत असतात, नाही नाही तशी बोलतात. आज 70% प्रॉब्लेम त्या ठिकाणी बापांना आमच्याकडे येतात विचारायला की मुलगी अशी करते. त्यावेळेला नाही नाही तसं त्या ठिकाणी बोललं जातं. आणि ज्या वेळेला मुलगी तिथं गेल्यानंतर महिनाभर बघते ती गाडी भाड्याची असते, सगळं खोटं असतं. पहा की इंस्टाग्राम असेल, सोशल मीडिया असेल, याच्यावरून कुणावरती प्रेम करून आपले करिअरची जी आयुष्य आहे ती वायाला घालू नका. प्रेम कुणी करावं, कुणावरती करावं आणि का करावं, ही माझी सांगणारी एक लाडकी कथा आहे. हे गाव असतं आणि गावामध्ये एक शेतकरी असतो, शेतकऱ्याला एक पत्नी असते, 2 मुलं असतात. दुष्काळाचे दिवस आहेत, घरामध्ये खायला काय नाही, अशा परिस्थितीमध्ये करायचं काय? त्यावेळेला शेतकऱ्याची नजर त्या गोठ्यावरती जाते आणि गोठ्यामध्ये एक बैल असतो, त्या बैलाचं नाव असतं राजा. त्या राजाला घेऊन शेतकरी बाजारामध्ये विकायला जातो. विकायला गेल्यानंतर प्रचंड प्रमाणाच्या वेदना त्या शेतकऱ्याला असतात. विकायला गेल्यानंतर पहिलं गिराईक येतं, पहिलं गिराईक 20,000 रुपयाला राजाला मागितलं जातं. शेतकऱ्याचा प्रश्न आहे, बाबा रे तू तंबाखू खातो का? गिराईक म्हणतो मी तंबाखू खात नाही. शेतकरी म्हणतो मला माझ्या राजाला विकायचं नाही. दुपारच्या वेळेला एक गिराईक येतं, 15,000 रुपयाला राजाला मागितलं जातं. शेतकऱ्याचा प्रश्न आहे गिरायकाला, बाबा रे तू तंबाखू खातो का? गिराईक म्हणतो मी तंबाखू खात नाही. शेतकरी म्हणतो मला माझ्या राजाला विकायचं नाही. करायचं काय? म्हणावं असं गिराईक लागत नाही. संध्याकाळची वेळ होते, संध्याकाळच्या वेळेला एक गिराईक येतं, गिराईक 5,000 रुपयाला राजाला मागितलं जातं. शेतकऱ्याचा प्रश्न आहे, बाबा रे तू तंबाखू खातो का? गिराईक म्हणतो मी तंबाखू खातो. शेतकरी 5,000 रुपयाला राजाला विकतो आणि घराकडे येतो. घराकडे आल्यानंतर त्या शेतकऱ्याच्या चेहऱ्यावरती प्रचंड प्रमाणाच्या वेदना असतात, कारण ज्या राजानं त्याच्या शेतामध्ये काम केलेलं असतं त्या राजाला तो विकून आलेला असतो. हातामध्ये सगळ्या वस्तू घरासाठी आणलेल्या असतात. संध्याकाळी मुलं जेवतात, सगळं होतं. तो त्याच्या पत्नीला म्हणतो, अगं राणे आपल्या राजाला ऐकला ग. पहिलं गिरायक आलं, 20,000 राजाला मागितलं, गिरायक तंबाखू न खाणारं होतं, मी दिलं नाही. दुसरं गिरायक आलं, 15,000 राजाला मागितलं, गिरायक तंबाखू न खाणारं होतं, मी विकलं नाही. तिसरं गिरायक आलं, 5,000 राजाला मागितलं, गिरायक तंबाखू खाणार होतं म्हणून मी विकलं. शेतकऱ्याची पत्नी म्हणते, तुमच्या डोक्यात फरक पडला काय? तंबाखूचा, बैलाचा आणि गिरायकाचा काय संबंध आहे? त्यावेळेला शेतकऱ्यानं दिलेलं उत्तर तुमच्या माझ्या आयुष्यामध्ये प्रेम कुणी करावं, कुणावरती करावं आणि का करावं हे सांगणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, दोन व्यक्तींनी आपल्यावरती प्रचंड प्रेम केलं. ज्यावेळेला आपला चेहरा सुद्धा नव्हता पाहिला ना, त्यावेळेला पहिल्या व्यक्तीने तुमच्यावरती प्रेम केलं ती म्हणजे आई आणि दुसरा म्हणजे बाप. त्यांनी तुमचा चेहरा सुद्धा पाहिला नाही. चेहरे पाहून प्रेम करणारे लाखो भेटतील, करोडो भेटतील. तुमचं इंस्टाग्रामचं प्रोफाईल पाहून अनेक रिक्वेस्ट येतील, फेसबुक पाहून अनेक रिक्वेस्ट येतील, परंतु ज्या वेळेला तुमचा चेहरा पाहिला नव्हता, तुम्ही कसे आहात हे पाहिलं नव्हतं, तुम्ही अंध आहात कसे आहात काही पाहिलं नव्हतं, त्यावेळेला ती आई तो बाप त्या ठिकाणी त्या पोरावरती प्रेम करत असतो. शेतकरी त्या पत्नीला उत्तर देतो की अगं राणे, तंबाखू न खाणाऱ्या गिरायकाला जर मी राजाला ऐकला असता ना, तर त्या गिरायकानं ताबलू ताबलू घेतला असता, आपल्या राजाला लय वेदना झाली असत्या. तंबाखू खाणाऱ्या गिरायकाला यासाठी राजाला ऐकला, कारण तंबाखू खाणारं जे गिरायक आहे त्याची सवय आहे तंबाखू खाण्याची. ते गिरायक 5-5 मिनिटाला तंबाखू खायला थांबल आणि 5-5 मिनिटाला माझ्या राजाला विश्रांती मिळेल ग, 5-5 मिनिटाला माझ्या राजाला विश्रांती मिळेल. विद्यार्थी मित्रांनो, ही कथा मला तुम्हाला एवढीच सांगायची की आयुष्यामधून इथून पुढचे जे असणारे 5 वर्ष जे आहेत ते तुमच्या करिअरचे सगळ्यात महत्वाचे वर्ष आहेत. आणि त्यावेळेला तुमच्या पाकिटामध्ये तुमच्या जवळ एक फोटो असू द्या, ती म्हणजे आई आणि दुसरा म्हणजे बाप, यांच्यासाठी आपल्याला करिअर करायचंय. आजपासून 5 वर्षानंतर तुम्ही कुठं असणार आहात हे फक्त 2 गोष्टींवरती अवलंबून आहे. तुम्ही कोणती पुस्तकं वाचता आणि तुम्ही कुणाबरोबर राहता. कोणती पुस्तकं वाचता आणि कुणाबरोबर राहता याच्यावरती पुढचे 5 वर्ष त्या ठिकाणी अवलंबून आहे. ही 5 वर्ष जर तुम्ही सातत्यानं अभ्यास केला, चांगल्या कॉलेजला MIT मध्ये ऍडमिशन घेतलं, खूप चांगल्या प्रकारचा अभ्यास केला, स्वतःला डेव्हलप केलं, घडवलं, तर त्या ठिकाणी उद्याच ह्याच आईबापाच्या चेहऱ्यावरती आनंद असेल, माझा मुलगा, माझी मुलगी खूप चांगल्या प्रकारे त्यांनी करिअर त्या ठिकाणी घडवलेलं आहे. अजिबात कुणाच्या नादी लागू नका. ढेकणाच्या संगे हिरा भंगला. जगद्गुरु राष्ट्रसंत तुकाराम महाराज अभंग लिहितात, माणसाच्या जीवनाचं मूल्य हे त्याच्या संगतीवर अवलंबून असतं. माणसाच्या जीवनाचं मूल्य जर अमूल्य करायचं असेल तर त्याची संगत खूप महत्वाची आहे. अशाच मित्राची मैत्रिणीची संगत ठेवा जो करिअर विषयी बोलेल. सकारात्मक विचार करा, सकारात्मक बोला आणि सकारात्मक कृती करा. हा करिअरचा सगळ्यात महत्वाचा मंत्र मी तुम्हाला या व्याख्यानाच्या माध्यमातून देतो. खूप बोलण्यासारखं भरपूर आहे, मी बोलत राहील, तुम्ही सुद्धा ऐकत ऐकत राहाल, परंतु तुम्हाला सुद्धा भूक लागलेली आहे. बऱ्याच वेळ तुम्ही त्या ठिकाणी बसलेला आहात. मला एवढंच त्या ठिकाणी सांगायचं की महाराष्ट्रामध्ये मी अनेक कॅम्पसमध्ये जातो, परंतु MIT college of railway engineering research and Barshi या कॅम्पसचं माझं खूप जवळचं नातं आहे. 10 वर्षापूर्वी मी एकदा आलो होतो, त्याच्यानंतर सरांनी धाराशिवमध्ये एक प्रोग्राम घेतला होता, तिथं आलो होतो, लास्ट इयरला आलो होतो. एक आपुलकी, एक बंधन त्या ठिकाणी या कॉलेजविषयीचं त्या ठिकाणी आहे. अशा कॉलेजमध्ये खूप चांगल्या प्रकारची सुविधा तुमच्यासाठी आहे आणि यामध्ये लाभ घेऊन तुम्ही खूप चांगल्या प्रकारचं तुमचं करिअर करा, तुमचं करिअर घडवा. आपल्यामुळे आपल्या आईबापाची मान खाली जाईल असं कुठलंच काम त्या ठिकाणी करू नका.
खूप तंत्रज्ञानाच्या माध्यमातून खूप चांगलं त्या ठिकाणी काम करा. डॉक्टर APJ Abdul Kalam sir म्हणतात की तंत्रज्ञानाच्या माध्यमातून युवा पिढी आपल्या देशाला सक्षम बनवते, राष्ट्राला सक्षम बनवते. कधी विचार करा. डॉक्टर APJ Abdul Kalam सरांना एका पत्रकारानं प्रश्न विचारला, कलाम साहेब हे केस वाढले तो हे केसाचे वाढलेले स्टाईलचं रहस्य काय? कलाम साहेब म्हणतात, केस कापण्यासाठी माझ्याकडे वेळच नाही, हे माझ्या वाढलेल्या केसाच्या स्टाईल.